तर आज आपण आलो आहे डाळिंब मार्केटला. डाळिंब मार्केटला येण्याचं कारण की इथं जे वेस्टेज डाळिंब पडलेलं असतं किंवा त्या व्यापाऱ्यांकडं शिल्लक असते, तर आपण ते डाळिंब घ्यायचं. कधी आपल्याला ते विकत पण घ्यावं लागतं एक वेळेस. त्यांच्याकडे असतात तीस रुपये कॅरेटप्रमाणे, वीस रुपये कॅरेटप्रमाणे खराब झालेला माल, तर ते देऊन टाकतात आपल्याला, तर आपण घेऊ शकतो असा माल. बरं, मग ते डाळिंब घेतल्यानंतर पहिलं तर त्याला घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्यात, त्या पाण्यामध्ये डेटॉल टाकून थोडंसं एक झाकणभर, अर्धं झाकण डेटॉल टाकून ही डाळिंब स्वच्छ करून घ्यायची. का स्वच्छ करून घ्यायची? तर ह्याच्यावरती जे बॅक्टेरिया, माशा वगैरे होतात. तर दुसरं गाई गुरं, आपले डुक्कर वगैरे असं जनावरं ते खातात, त्यांचे लाळा लाळ आपली लाळ तोंडातील त्यांची पडली जाते त्यावरती. तेच आपण इन्फेक्टेड आपण घेऊन येतो. घरी आल्यानंतर आपण ते स्वच्छ केलं पाहिजे. स्वच्छ करून पक्ष्यांना आपण स्वच्छ दिलं पाहिजे. दुसरं तर डाळिंबच का द्यावं? एक वेळचा चारा वाचतो आहे, सहज उपलब्ध होतो आहे. दुसरं, पक्ष्यांना अशक्तपणा आला असला तर तो दूर होतो आहे. माणसांना पण रक्तवाढीसाठी चांगलं आहे, तसं पक्ष्यांनाही उपयोग येतो आहे. आणि ह्यामध्ये विटॅमिनचं जर बघायला गेलो तर ह्यात सी जीवनसत्व, बी जीवनसत्व, मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस, सिलिमिनियम आणि झिंक अशा प्रकारचे ह्यामध्ये विटॅमिन सापडतात. तर हे जे खनिज आहेत ते आपल्या पक्ष्यांना भेटतात. हे माणसांना पण उपयुक्त आहे, तितकं पक्ष्यांना पण उपयुक्त आहे. जर आपण याच्या डाळिंबाच्या साली जर पाण्यात उकळून जर घेतल्या तरी खूप दिवसांचा खो बघितल्याप्रमाणे डाळिंब मार्केटला होतो आपण. डाळिंब मार्केटमधलं वेस्टेज अशा प्रकारे कट करून घ्यायचं. हे जे आपण घेतलं आहे डाळिंब, त्याचं असं आता हे सपोज डाळिंब आहे, ठीक आहे, त्याचं दोन तुकडे करायचे, परत अर्धे अर्धे तुकडे करायचे, म्हणजे जेणेकरून पक्षाला ते सरळ करता यावं. इकडून टोचे मारली तरी त्याला खाता यावं, इकडून जरी मारली तरी खाता यावं, म्हणजे जास्त त्याला उलटापालट करायची गरज पडू नये. अशा प्रकारे आपण डाळिंब कट करून घेतले. तर असं एक कॅरेट, साधारणतः एक कॅरेट असेल मग हजार पक्ष्यांना भरपूर होतं. आणि हे डाळिंब असं वेस्टेज टाकून दिलेलं असते खराब, टाकून द्यायचं कारण म्हणजे अशा प्रकारचा तेल्या वगैरे पडलेला असतो. ते डाळिंब पूर्णपणे चांगलं निघतं आतमधून, असं काही नाही की किडलेलं वगैरे असतात, किडलेले सडलेले काय काय, तर ते आपण कट करून टाकायचं. पण हे आणताना डाळिंब जिथून आपण मार्केटमधून उचलतोय तिथून आणल्यानंतर ह्याच्यावरती एक डेटॉल किंवा सॅनिटायझर, कोणतंही वॉटर सॅनिटायझर किंवा डेटॉलमध्ये बुडवून परत हे फळं टाकायचे बाहेर, कारण जेणेकरून तिथं गाई गुरं वगैरे जाऊन ते त्या मार्केटमध्ये खातात किंवा रान जनावर असतात, आपण डुक्कर म्हणू शकतो, त्यांची जी लाळ लाळ असते ते खाताना त्या डाळिंबाला वगैरे कुठलंही वेस्टेज असू द्या, पालेभाज्या बाजारातून आणलं की पहिल्यांदा स्वच्छ करून मगच कोंबड्यांना देण्याचा प्रयत्न करा, कारण की त्याच्याबरोबर आलेले रोगराई जंतू हे त्या जेणेकरून आपल्या पक्षाला त्या ह्याची लागण होणे किंवा त्याच्यामधून इफेक्ट काय होणे. तर आपण आता हे पक्ष्यांना टाकणार आहे. तर बघू शकताय पक्षी आपला वाट बघतोय. आता त्यांना माहीत आहे आता हे कटिंगचं काम सुरू आहे, आता तो दारापाशी येऊन उभा राहिलेला आहे. ज्यावेळेस पोटा भरतात त्यावेळेस ते त्यांच्या जागेवरती जाऊन बसतात, पण तोपर्यंत आपल्याला हे त्यांना जोपर्यंत भूक लागत नाही तोपर्यंत ते आपल्याजवळ येत नाही. आपण आले की त्यांना काहीतरी टाकायला आल्यासारखा भास होतोच. तर आपण हे अशा प्रकारे जाऊन टाकूयात आतमध्ये. खूप आवडीनं खाल्ला जातोय तरी. आणि ह्यातले जे साली पडलेले आहेत ते ह्यांनी खाऊन झाल्यानंतर परत स्वच्छता करून घ्यायची, जेणेकरून जास्त तर घाण पडली नाही पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे. आठवड्यातून एकदा फवारणी, फोर्सोलिन किंवा बरेचसे आहेत फवारणीसाठीचे बी औषधं.